ठाण्यातील वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा 23 नोव्हेंबर 2024 रोजी 38वा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. या निमित्त दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांना प्रसाद म्हणून 15 टन लाडू तयार करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांनी भेट देऊन पाहणी करून उत्सवाची माहिती घेतली. तसेच समितीचा नूतनीकृत कार्यालयाचं उद्घाटन यावेळी संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. ठाण्यातील वर्तकनगर येथील साई मंदिरे साई भक्तांसाठी प्रति शिर्डीचे स्वरूप आहे. दरवर्षी लाखो भाविक या साई मंदिराला आवर्जून भेट देतात. याच श्री साईबाबा मंदिराचा यंदा 38वा वर्धापन दिन असून नागरिकांना प्रसाद म्हणून चक्क 15 टन लाडू तयार करण्यात आले आहेत. तसेच 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर 2024 या 3 दिवसात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर यांनी दिली. दिनांक 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर 2024 दरम्यान साजरा होणाऱ्या या उत्सवासाठी जवळपास 1 लाखाहून जास्त साई भक्त या मंदिराला भेट देऊन आपल्या साईंचे दर्शन घेतील असा अंदाज मंदिर समितीने व्यक्त केला आहे. यावर्षी येणाऱ्या भाविकांची संख्या 1 लाखाहून जास्त असल्यानं त्यांच्या प्रसादासाठी तब्बल 15 टन लाडू बनवण्याचा संकल्प मंदिर समितीने पूर्ण केला आहे. शनिवारी दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 पासून प्रसाद लाडू वाटप, सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर दुपारी 1 वाजता यज्ञ समाप्ती पूर्णाहुती, त्यानंतर दुपारी 2 वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक, इतर कार्यक्रम, गायन, भजन व कीर्तन अशा भक्तिमय कार्यक्रमाची पर्वणी असेल. तरी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर यांनी केले आहे.
या ठिकाणी बळीभाई नईबागकर हे ज्येष्ठ नगरसेवक यांनी 38 वर्षापूर्वी या मंदिराची मुहूर्तमेढ केली. या ठिकाणी हे रोप लावलं आणि आज 38 वर्षानंतर लाखो भाविक केवळ ठाण्यातूनच नाही तर आसपासच्या निरनिराळ्या सर्व महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामधनं देखील या ठिकाणी येतात. एक प्रकारे प्रतिशिर्डी म्हणूनच ते हे मंदिर जे आहे ते नावाजले वर्तकनगरचं आणि त्याची तयारी सुरू आहे. गेल्या 2 महिन्यापासून तयारी सुरू आहे, परंतु अंतिम टप्प्यामध्ये आता ही तयारी आहे. 6 लाख लाडू लागतात, जवळजवळ 15 टन लाडू या ठिकाणी तयार होतात भाविकांसाठी आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तिभावाने ही साधना करायला या ठिकाणी दर्शन घ्यायला.
Loknayak news.